नमस्कार सर्वांना, माझ्या PRIYLATA चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे बटाट्याची भाजी. त्यासाठी मी हे 5-6 बटाटे कुकरला उकडून घेतलेले आहेत. ह्याचे 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि हा उभा कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, मिक्सरला 4 ते 5 मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत, फोडणीसाठी कढीपत्ता घेतला आहे, जिरे, हळद आणि मीठ. चला आता आपण करूया बटाट्याची भाजी. ह्यासाठी मी हे बटाटेचे काप करून घेतलेले आहेत. कढईमध्ये हे मी तेल टाकणार आहे 3 चमचे. तेल चांगलं गरम झालं की आपण जिरे टाकूया थोडे, कढीपत्ता टाकूया, चिरलेला पातळ उभा कांदा टाकूया. हा मी कांदा चांगला लालसर होईपर्यंत चांगला परतून घेणार आहे. ही बटाट्याची भाजी आपण डोशा बरोबर, परत पुरी बरोबर, चपाती बरोबर खाऊ शकतो, खूप छान लागते. हा आपला कांदा थोडा लालसर झालेला आहे. आता आपण ही वाटलेली मिरची घालूया. ही पण चांगली परतून घेणार आहे. ही भाजी थोडीशी अशी तिखट करायची, म्हणजे चांगली लागते. आता आपण ह्याच्यात टाकूया अर्धा चमचा हळद आणि आता आपण हे टाकूया उकडलेले बटाटे आणि चवीनुसार मीठ टाकूया आणि चिरलेली बारीक कोथिंबीर, कोथिंबीर भरपूर टाकायची. हे बघा, आपण अशी छान भाजी ही परतून घ्यायची, चांगली ह्याला एक छान वाफ देऊन घ्यायची. ही भाजी लहान मुलांना सुद्धा डब्यात देण्यासाठी चालती. ही आता आपली भाजी तयार आहे. ह्याला चांगली वाफ देऊन घेतलेली आहे आणि ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. आवडल्या असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली माझी ही रेसिपी. Thank you.